तर या संदर्भात बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अंजली दमानियाजी, Pudhari News तुमचं स्वागत. तुम्हाला हे सगळं प्रकरण ठाऊकच असेल, काय आपली प्रतिक्रिया या संदर्भात आणि आता मंत्रिपदाचा राजीनामा या संदर्भातली चर्चा?
नाही, आता त्यांना अटक होणार असं कळल्याबरोबर मला वाटतं अजित पवार मुख्यमंत्र्यांना भेटायला आहेत. पण कायदा असं म्हणतो की त्यांना कसं आहे, रिप्रेझेंटेशन पीपल्स या कायद्यानुसार त्याचं एक सेक्शन आठ आहे, त्याच्यात आठ अ म्हणजे एक ते चार, त्याच्यात जो चार मधला जो आठ चार जो कायदा होता त्याच्यात पूर्वी कसं असायचं की समजा याच्यावर असं काही कन्व्हिक्शन झालं की ज्याच्यात त्यांनी भ्रष्टाचार केला आणि त्याला कन्व्हिक्शन झालं आणि कन्व्हिक्शन नंतर तो वरच्या कोर्टात दाद मागू शकत होता आणि ती दाद मागेपर्यंत त्याला तोपर्यंत आमदारकी किंवा मंत्रीपद हे त्याला चालू ठेवता येत होतं. पण आताच्या घटकेला सुप्रीम कोर्टाने हा आठ चारचा कायदा अल्ट्रा व्हायरस म्हणजे रद्दच केलेला आहे. त्यामुळे ज्या वेळेस कन्व्हिक्शन होतं त्याच्या त्या मिनिटाला तो आमदार म्हणून आणि ऑफकोर्स मंत्री म्हणून त्याचं ते पदच डिस्क्वालिफाय होतं. त्यामुळे खरंच तो पहिल्याच वेळेस त्यांचं डिस्क्वालिफिकेशन होणं गरजेचं होतं. पण आताच्या घटकेला ह्या सेकंड टाइम त्यांच्यावर जेव्हा अपहोल्ड केलं गेलंय हे त्यांचं डिसिशन, त्यानंतर मात्र त्यांना डिस्क्वालिफिकेशन नक्की. आता अटक होईल की नाही माहित नाही. पूर्वी एका माध्यमाने अशी बातमी चालवली की ते फोन बंद ठेवून गायब आहेत आणि ते हायकोर्टात नक्की दाद मागू शकतात, त्यांच्या अटकेवर ते थांबू शकतात, पण मंत्री म्हणून आणि आमदार म्हणून ते नक्कीच आता यातनं बाद झालेले आहेत.
बरं, या सगळ्या कारवाईपासून त्यांनी वाचावं म्हणून ते सध्या not reachable आहेत असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच, कारण त्यांना अटकेची कारवाई जर होणार असेल तर त्यातनं त्यांना आता अँटिसिपेटरी बेल ऍप्लिकेशन अँटिसिपेटरी नाही करता येणार, पण बेल ऍप्लिकेशन असेल तर हायकोर्टात तर ते करण्यासाठी ते दोन दिवस गायब राहतील, हायकोर्टात पिटिशन करतील आणि ती पिटिशन तात्काळ आहे का म्हणून ते कोर्टाला विनंती करतील आणि ते कशा ऐकलं जाईल. आणि ते बेल ऍप्लिकेशन जर त्यांचं रिजेक्ट झालं तर माझं अटळ नक्की म्हणजे अटक ही अटळ आहे, पण बेल ऍप्लिकेशन मंजूर झालं तर त्यांना अटक होणार नाही, त्याचं पुढे ते अपील ते कॅरी करू शकतील, पण त्यांचं आमदारकी आणि मंत्रीपद मात्र नक्कीच गेलेलं आहे.
बरं अंजलीताई, एक प्रश्न आणखी असा पडतो की कनिष्ठ न्यायालयाने शिक्षा सुनावली, आता नाशिक जिल्हा कोर्टाकडून ती शिक्षा कायम ठेवण्यात आली, आता मंत्रिपदाचा राजीनाम्याची चर्चा, आमदारकी जाण्याची चर्चा, सरकारकडून विलंब होतोय कारवाईला असं वाटतं तुम्हाला? या आधीच ही कारवाई व्हायला हवी होती, एकतर राजीनामा द्या म्हणून सांगणं किंवा हकालपट्टी करणं असं वाटतं तुम्हाला?
अगदी पहिला जेव्हा कोर्टाचा जी ऑर्डर आली त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली डिस्क्वालिफाय होतात ते, पण तसं केलं गेलं नाही. त्या सरकारला पण काय काय प्रश्न विचारणार अशी पाळी आली आहे. तर खरंच ज्या मिनिटाला अगदी छोट्यातलं छोटं कोर्ट सुद्धा ही ऑर्डर जेव्हा देतं त्याच्या त्या मिनिटाला ते बाद होतात त्यांच्या आमदारकीमधनंच, त्यामुळे मंत्रिपदाचा तर प्रश्नच उरत नाही. तर हे तेव्हा केलं गेलं नाही, आता तर दुसऱ्यांदाही ऑर्डर पास झाली आहे. आता याच्यातनं त्यांना काही सुटकाच नाहीये. ते कशाला चॅलेंज करू शकतात की त्यांच्या कन्व्हिक्शनला त्यांनी चॅलेंज केलं, ते अपीलमध्ये जरूर जाऊ शकतात, कारण तशी आपल्या कॉन्स्टिट्युशनल मध्ये म्हणजे संविधानात तसं प्रोव्हिजन आहे, पण ते वर गेले तरीही आमदारकी त्यांची बाद झालेली आहे.
बरं, धन्यवाद अंजलीताई तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, काही नवे तपशील त्यांच्याकडून समजून घेऊया. संदीप.
अगदी विक्रांत, खरं तर अजित पवार यांची मोठी कोंडी झालेली आहे असं म्हणता येईल आणि निवडणुकीच्या तोंडावर हा एक त्यांना मोठा झटका आहे. कारण एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही वेळापूर्वी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हे क्लिअर झालं की नवाब मलिकांना जोपर्यंत हटवलं जात नाही तोपर्यंत महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई महापालिकेची निवडणूक लढणार नाही आणि दुसरीकडे थेट मंत्रिपद कुणाला द्यायचं अशी विचारणा मुख्यमंत्री यांनी केल्यामुळे माणिकराव कोकाटेंचं आता मंत्रिपद जाणार, गच्छंती होणार त्यांची, हे आता स्पष्ट झालेलं आहे असं म्हणता येईल. एकीकडे मागच्या अधिवेशनात आपल्याला माहिती आहे की जंगली रमी खेळतानाचा त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता आणि त्यानंतर सदनिकांचं हे प्रकरण आहे ज्यामध्ये त्यांना आता कोर्टाकडून ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. सध्या माणिकराव कोकाटे जरी not reachable असले तरी कृषी मंत्रीपद त्यांना पहिल्यांदा दिलेलं होतं आणि जंगली रमीचा व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाल्यानंतर त्यांना त्यांना ते का ते पद काढून क्रीडा मंत्रीपद देण्यात आलेलं होतं. आता अजित पवारांना ऐन निवडणुकीच्या तोंडावरच माणिकराव कोकाटेंचं मंत्रीपद गेल्यावर क्रीडा मंत्रीपदासाठी नवीन उमेदवार किंवा नवीन आमदार त्यांना शोधावा लागणार आहे असं म्हणता येईल. प्रामुख्यानं महापालिकेच्या निवडणुका संपूर्ण राज्यभरात घोषित झालेल्या आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचं एक मोठं नुकसान म्हणावं लागेल की सत्ताधारी पक्षातल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील एखाद्या मंत्र्याचं मंत्रीपद जाणं आणि त्याला शिक्षा होणं. सगळ्यात महत्त्वाचं, कोकाटे हे not reachable आहेत सध्या, ते नेमकं पोलिसांसमोर कधी शरण येतात हे बघावं लागेल, कारण न्यायालयानं जरी ही हा सगळा निर्णय दिलेला असला तरी कोकाटे यांच्याबाबतची जी कारवाई आहे ती आता राज्य सरकारकडून केली जाईल, त्याआधी पक्षाकडून खरं तर केली जाईल. त्यामुळे सदनिकांच्या या सगळ्या घोटाळ्यामध्ये माणिकराव कोकाटेंचं नाव आल्यानंतर ही सगळी चर्चा सुरू झाली होती आणि अगदी काही दिवसांवर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळे अजित पवार यांना हा एक मोठा झटका म्हणता येईल. विक्रांत.
बरं, धन्यवाद संदीप दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.